राम राम मित्रांनो, स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी काय बघितलं तर तुम्ही बघू शकता, रात्री 1 वाजता इथे ॲक्सिडेंट झालेला आहे मित्रांनो. हे ट्रक होतं, हे आपलं पाहुण्याचं होतं म्हटलं तर बघू मग त्याची मदत वगैरे करू. मस्त टेम्पो सर्व्हिसवाल्याला फोन केला, त्याला म्हटलं जा रे भाऊ हे ट्रक घेऊन. मग आलो मस्त पैकी दुकानावरती. पप्पू शेठ मस्त पैकी खुर्च्या वगैरे लावत होते. त्याला म्हटलं पप्पू शेठ आवरा लवकर, जा घरून मस्त आंघोळ वगैरे करून या. पप्पू शेठ आले आंघोळ करून, मग मस्त पैकी मी निघालो घराकडे. मित्रांनो, आपल्याला जायचं होतं शाळेमध्ये. शाळेमध्ये आज पेपर होता बरं का. पेपर वगैरे देऊन आपल्याला यायचं होतं 1 वाजेपर्यंत घरी. तर आपण मस्त पैकी आता 100 स्पीडनं जात होतो. मग मस्त पैकी आलो घरी आलो, मस्त पैकी कपडे वगैरे बघितले स्कूलचे, चलण्यात निघालो आता फर्दापूरच्या बाजारासाठी. तुम्हाला माहीतच आहे आज गुरुवार आहे, आज होता फर्दापूरचा बाजार. मस्त पैकी तुम्ही बघू शकता मफ वगैरे लावलं होतं, ब्लॅक कलरचं गॉगल घालून मस्त पैकी कोट वगैरे घालून आपण निघालो थेट बाजाराकडे. तुम्ही बघू शकता मस्त पैकी 100च्या स्पीडने निघालो होतो थेट. तर काका काय म्हटले, भासाकूर चालला, ते आपले ओळखी होते बरं का, ते म्हणून म्हटले भासाकूर चालला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त पैकी आपले गाणे वगैरे चालू होते बरं का. ते मोबाईल दिसत नव्हतं, ते ब्लॉगमध्ये जाऊ आता मी गलती झाली ती मी घेतला नाही. जाऊ आता पुढच्या विचार आपण मी ध्यान करेन. तर आता निघालो होतो मस्तपैकी देवाचे दर्शन वगैरे घेतले, म्हटलं देव आपलं चांगलं करू. मस्तपैकी निघालो मग घाटातून 100च्या स्पीडने. तर आपले फॅन्स आपल्याला भेटले होते. तुम्ही बघू शकता क्रिकेट बॅट्स वगैरे घेऊन चालले होते बरं का फॅन्स वगैरे. नाही हो आले त्याचे ब्लॉगमध्ये म्हणून घेऊन घेतलं त्याला पण. मस्तपैकी निघालो होतो मग आता 100च्या स्पीडने घाटामधून एका हाताने चालत होतो गाडी. मग मस्तपैकी पोहोचलो थेट बाजारामध्ये. बाजारामध्ये पोहोचलो तर मस्तपैकी दुकान वगैरे लावलेले होते मामाने मस्तपैकी. मग काय झालं, चालू झाले कस्टमर. मग काय चालू पटापट पॅकवर पॅक पॅक कर. मग मस्तपैकी झालं बाजार वगैरे, माल वगैरे पॅक केला, मस्तपैकी निघालो थेट घराकडे. तर घराकडे जात होतो आपण 100च्या स्पीडने नाही मित्रांनो, 200च्या स्पीडने जात होतो आपण घराकडे थेट. कारण आता भूक तर खूप लागली होती मित्रांनो, बाजारात थकलेलो होतो. तर मस्तपैकी मस्त मफ वगैरे लावून गॉगल काढून ठेवला होता बरं का, कारण की आपला गॉगल होता ब्लॅक, रातचं की ब्लॅक गॉगल दिसत नाही, त्यामुळे मस्तपैकी गॉगल वगैरे काढून ठेवला आणि निघालो थेट घराकडे. तुम्ही बघू शकता यार मित्रांनो, आपण मस्तपैकी निघालो घराकडे. म्हटलं आता भूक वगैरे ते जोरात लागलेली, चला म्हणलं 120च्या स्पीडने घरी निघालो, 120च्या स्पीडनं घरी. तर मित्रांनो, तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.